महाराष्ट्र राज्य यांचा 13/1/2026 रोजी 12 जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत येणाऱ्या 125 पंचायत समित्यांचा सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे. त्या अनुषंगाने आपला सोलापूर जिल्हा 12मध्ये येत असून सांगोल्यामध्ये 7 गण आणि 7 गट आणि 14 गण याची निवडणूक पार पडणार आहे. त्या अनुषंगाने प्रशासन सज्ज असून सर्व निवडणुका पारदर्शक आणि शांततेत पार पाडण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे. सर्व प्रक्रिया कार्यालयीन व्यवस्थित पार पाडण्यासाठी आमची सर्व तयारी झालेली आहे. या मतदारसंघासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्री माळी, उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांची नियुक्ती झालेली असून सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून तहसीलदार सांगोला यांची निवडणूक असून मी त्याबाबत काम पाहत आहे.
बरं, आता ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक ग्रामीण भागात असणार आहे, तर आचारसंहिता कशा पद्धतीने लागू केलेली आहे?
पूर्ण तालुक्याला लागू आहे. पूर्ण जिल्ह्याची आपली जिल्हा परिषदची निवडणूक असल्यामुळे आपला पूर्ण तालुका आचारसंहितेमध्ये आलेला आहे आणि पूर्ण तालुक्याला तसंच पूर्ण जिल्ह्याला आचारसंहिता लागू आहे.
कालावधी किती असणार आचारसंहिता?
मतदानाचा तुमचा शेवटचा निवडणूक आलेल्या सदस्यांच्या मतमोजणीच्या नंतर राजपत्रात प्रसिद्ध होईपर्यंत 10 तारखेपर्यंत.
आचारसंहितेमध्ये नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
काय काळजी?
काय कशा प्रकारे त्यांनी काळजी घेतली पाहिजे?
सार्वजनिक
नियमावली.
नियमावली कशा प्रकारे त्यांनी फॉलो केली पाहिजे?
कार्यक्रम आयोगाने घालून दिलेले नियम याचं काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. ज्या सभा आहेत, प्रचार रॅली आहेत, त्या आयोगाच्या गाईडलाईननुसार त्यांनी दिलेल्या नॉर्म्स आणि कंडिशननुसार पार पाडल्या पाहिजेत. सार्वजनिक ठिकाणी कुठलाही कार्यक्रम घेताना विहित नमुन्यातली परवानगी, विहित कार्यालयांच्या NOC या सर्व तपासून त्याच्यानंतरच त्यांना ती परवानगी दिली जाणार आहे.
मतदान केंद्राचा काय विषय?
मतदान केंद्र 276 आहेत आपल्या तालुक्यामध्ये.
सेन्सिटिव्ह मतदान केंद्र कोणते आहेत काय?
CCTV मतदान केंद्र कमी
CCTV आता ती यादी फायनल होईल आज. जी हां,
फायनल होईल.
पोलिसाकडून.
पोलिसांकडनं जो आपल्याला अहवाल येतो त्या अनुषंगाने आपण ते यादी फायनल करू.
ठीक.
धन्यवाद.